मीन राशीतील शुक्रदेव धनु ते मीन रास, शुक्रासह सर्व ग्रहांची शुभस्थिती, होईल भौतिक सुखात मोठी वृद्धी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे मीन राशीत उच्चीचे होणारे शुक्रदेव होय. वास्तविक पाहता ही अत्यंत सामान्य घटना आहे. मात्र या शुक्रदेवांचं यावेळचं राशी परिवर्तन थोडं वेगळं असणार आहे. अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मे इतक्या दीर्घकाळासाठी ते मीन राशीत उच्चीचे होणार आहे. त्यांच्या या परिवर्तनाचा सर्वच राशीवर मोठा परिणाम होणार आहे. त्या परिणामांचा अभ्यास देखील आपण सविस्तरपणे करणार आहोत. त्यात आजच्या भागात आपण धनु ते मीन राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. म्हणजे आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. देवांचे गुरु बृहस्पतींच्या संदर्भात आपण नेहमीच बोलत असतो, किंबहुना पत्रिकेतील सर्वात शुभ ग्रह, आयुष्यातील अनेक महत्त्वपूर्ण गोष्टींचं कारक म्हणून आपण गुरु बृहस्पतीचा नेहमी अभ्यास करत असतो. गर ग्रहांमध्ये दोन गुरु आहेत. एक म्हणजे देवगुरु बृहस्पती, तर दुसरे म्हणजे राक्षस गुरु शुक्राचार्य होय. आज आपण शुक्रदेवांचा अभ्यास करणार आहोत. राक्षसांचे गुरु असले तरी शुक्रदेव नैसर्गिक शुभ ग्रह आहेत. गुरुनंतर पत्रिकेतील सर्वात शुभ ग्रह कोणता असेल तर तो शुक्र आहे. अष्टक वर्ग प्र पद्धतीमध्ये गुरुदेवांकडे सर्वाधिक छप्पन्न बिंदू आहे, तर शुक्रदेवांकडे बावन्न बिंदू आहेत. यावरून देखील पत्रिकेतील त्यांचं महत्त्व आपल्या लक्षात येऊ शकतं. शुक्र हा देखील दाता म्हणजेच देणारा ग्रह आहे. तो देखील नैसर्गिक शुभ ग्रह आहे. तो राक्षसांचा गुरु आहे, वेद शिकवणारा आहे. शुक्र हा दैदिप्यमान ग्रह आहे, उज्ज्वल ग्रह आहे, स्वच्छ आहे, चमकणारा आहे. शुक्राची ओळख सांगायची झाली तर आजच्या आधुनिक काळातील सर्व भौतिक सुखांचा कारक म्हणजे शुक्र होय. भौतिक जीवनाचा आनंद घेत आध्यात्मिक मार्ग दाखवणारा ग्रह म्हणजे शुक्र होय. राशीचक्रातील वृषभ आणि तूळ या दोन राशीचं स्वामित्व शुक्रदेवांकडे आहे. तसंच मीन राशीमध्ये ते उच्चीचे होतात. निसर्ग कुंडली लक्षात घेतली असता द्वितीय स्थान हे कुटुंबाचं स्थान असतं, सप्तम स्थान हे जोडीदाराचं स्थान असतं. या दोन्ही गोष्टी कुटुंबाशी निगडीत आहे, कौटुंबिक सौख्याशी निगडीत आहे, भौतिक सौख्याशी निगडीत आहे.
भौतिक आयुष्य योग्य पद्धतीने जगून सर्व सुखाचा आनंद घेऊन पत्रिकेतील व्ययस्थान म्हणजे मोक्ष त्रिकोणातील शेवटच्या स्थानात उच्चीचा होणारा ग्रह म्हणजे शुक्र होय. म्हणूनच पत्रिकेत मनुष्य जीवनात शुक्र ग्रहाचं विशेष महत्त्व आहे. निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात मीन रास येते आणि तिथे शुक्रदेव उच्चीचे होतात. पत्रिकेतील व्ययस्थान हे अध्यात्माचं स्थान आहे. निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात मीन राशीमध्ये शुक्रदेव उच्चीचे होतात. शुक्र हा स्त्री ग्रह आहे. तसंच जलतत्वात म्हणजे अत्यंत संवेदनशील असलेल्या राशीत हा ग्रह उच्चीचा होतो, म्हणून त्याचं अधिक महत्त्व आहे. धन, वैभव, ऐश्वर, जोडीदार अशा सर्व गोष्टींचा कारक शुक्र आहे. प्रेमाचा कारक शुक्र आहे, सौंदर्याचा कारक शुक्र आहे. डोळे, केस हे शुक्रावरून बघितले जातात. भृगु ऋषींचा पुत्र म्हणून देखील शुक्राची ओळख आहे. प्रपंचासह अध्यात्म कसं सांभाळावं हे सांगणारा ग्रह म्हणजे शुक्र आहे. प्रपंच आपण पत्रिकेतील द्वितीय आणि सप्तम स्थानावरून बघतो, तर अध्यात्म आपण व्ययस्थानावरून पाहतो. शुक्र द्वितीय आणि सप्तम स्थानाचा स्वामी असून व्ययस्थानात तो उच्चीचा होतो. असा शुक्र ग्रह साधारणपणे दोनशे चोवीस दिवसांमध्ये पृथ्वीचं एक चक्र आणि सूर्याची एक परिक्रमा पूर्ण करतो. त्यामुळे साधारणपणे एका महिन्यात त्याचं राशी परिवर्तन होतं. मात्र येणाऱ्या काळात शुक्राच्या या वाटचालीत खूप मोठा बदल घडून येणार आहे. ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती एक मोठी घटना ठरणार आहे. खूप मोठा बदल होण्याचा तो एक संकेत आहे. म्हणूनच आज आपण त्याचा अभ्यास करीत आहोत. शुक्रदेव मीन राशीत म्हणजे आपल्या उच्च राशीत दीर्घकाळ वास्तव्य करणार आहे. म्हणजे एरवी शुक्रदेव महिनाभरात राशी परिवर्तन करतात. आता जर आपण पाहिलं तर साधारणपणे एकवीस दिवस, पंचवीस दिवस किंवा सव्वा महिन्यात ते राशी परिवर्तन करतात. असे शुक्रदेव अठ्ठावीस जानेवारी रोजी मीन राशीत जाऊन उच्चीचे होतील आणि तेथे एकतीस मे पर्यंत मीन राशीतच राहणार आहेत. थोडक्यात अत्यंत दीर्घकाळ मीन राशीत उच्च अवस्थेत राहणार आहे आणि म्हणूनच ही एक मोठी घटना म्हणता येईल. तिचे परिणाम देखील मोठे होणार आहे. धनुराशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव तुमच्यासाठी षष्ठेश आणि लाभेश येतात. आता ते तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहे. तिथेच राहूसोबत त्यांची युती देखील होणार आहे. विशेष बाब म्हणजे चतुर्थ स्थानात प्रवेश करणारे शुक्रदेव तुमच्यासाठी मालव्य राजयोग निर्माण करणार आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो.
या योगाच्या शुभ प्रभावामुळे वास्तू वाहनाचे योग निर्माण होतील, घरात सौख्याची निर्मिती होईल. मात्र त्याच राशीत राहू ग्रह देखील विराजमान असल्यामुळे कुठेतरी नकारात्मकता निर्माण होते. वास्तूवर अतिरिक्त खर्च होणं, वास्तूच्या नूतनीकरणावर अतिरिक्त खर्च होणं, यामुळे घरातील शांतता भंग पावणं असा एक अशुभ प्रभाव समोर येतो. अतिरिक्त खर्च घरातील एखादी व्यक्ती देखील करू शकते, त्यामुळे इतरांचं मानसिक स्वास्थ्य बिघडेल आणि म्हणून धनु जातकांनी यावर्षी योग्य आणि पूर्वनियोजित खर्चाचे बेत आखावे. सर्व खर्च लिहून ठेवावे. अनेक वेळा काय होतं की आपण खर्च लिहिण्याची सवय लावली की नंतर आपल्या लक्षात येऊ शकतं की कोणता खर्च योग्य होता, कोणता अयोग्य होता. उच्चीचा शुक्र अनेक वेळा हौसे खातर नको त्या ठिकाणी खर्च करायला लावतो. नंतर लक्षात येतं की आपला हा खर्च अयोग्य झालेला आहे. म्हणून या बाबतीत धनु जातकांनी अत्यंत जागरूक राहावं. सोबतच आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. मात्र चतुर्थ स्थानात निर्माण झालेला मालव्य योग तुम्हाला आर्थिक लाभ देणार आहे हे देखील तेवढंच निश्चित आहे. तेव्हा होणाऱ्या लाभाचं नियोजन तुम्ही कसं करता यावर दोन हजार पंचवीस या नववर्षाचं यश अवलंबून आहे. मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव तुमच्यासाठी पंचमेश आणि दशमेश येतात, म्हणजे ते तुमच्यासाठी केंद्र आणि त्रिकोणाचे स्वामी आहे. त्यामुळे ते तुमच्यासाठी राजयोगकारक मानले जातात. आता जेव्हा ते गोचरने मीन राशीत जाऊन उच्चीचे होतील तेव्हा त्यांची ती स्थिती तुमच्यासाठी सकारात्मक राहील. आयुष्यात जोडीदाराचं आगमन होणं की किंवा विवाह ठरण्याचे योग निर्माण होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. विशेष बाब म्हणजे तृतीयेश आणि पंचमेश यांच्यात परिवर्तन योग घडून येणार आहे. हा शुभ योग तुमच्यात नवीन क्रिएटिव्हिटी निर्माण करेल. कलेच्या क्षेत्रात तुम्ही कार्यरत असाल तर तुमची कला नवा आकार घेईल. विवाह जुळून येतील, प्रेमविवाहाचे शुभयोग निर्माण होतील. अशा अनेक बाबतीत हा कालखंड तुमच्यासाठी लाभदायक राहील. इष्टदेव तुम्हाला विशेष सहकार्य करणार आहेत. गुरुदेवांचं देखील सहकार्य लाभेल. गुरु शुक्र परिवर्तन असल्यामुळे आर्थिक लाभाच्या वेगळ्या संधी निर्माण होतील. म्हणजे सर्व राशींमध्ये सगळ्यात भाग्यवान रास ही मकर रास ठरेल असं आपण म्हणू शकतो. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी देखील शुक्राचं हे राशी परिवर्तन महत्त्वपूर्ण राहील. शुक्रदेव तुमच्यासाठी चतुर्थेश आणि भाग्येश आहेत, अर्थात तुमच्यासाठी ते केंद्र त्रिकोणाचे स्वामी आहे, म्हणून ते तुमच्यासाठी राजयोगकारक देखील ठरतात. आता ते मीन राशीत म्हणजे तुमच्या द्वितीय स्थानात येऊन उच्चीचे होणार आहे. विशेष बाब म्हणजे तिथे दीर्घकाळ विराजमान राहणार आहे. त्यामुळे कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, घरात पाहुण्यांचं येणं जाणं वाढणं, पैसा येणं आणि पैसा संचित होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील.
आईकडून विशेष सहकार्य आणि आशीर्वाद प्राप्त होतील. कौटुंबिक वातावरण उत्तम राहील. चतुर्थेश आणि धनेश यांचाच झालेला हा परिवर्तन योग कौटुंबिक ऐक्याकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. अर्थात तिथे राहू असल्यामुळे थोडीशी नकारात्मकता नाकारता येत नाही, पण तरीसुद्धा कुंभ राशीसाठी शुक्राचा हा प्रवास लाभदायक राहील. विशेष बाब म्हणजे शनी, रवी, बुध हे ग्रह देखील मीन राशीत येतील तेव्हा सुद्धा तुमच्यावर अत्यंत सकारात्मक प्रभाव पडेल. पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण होईल, त्यामुळे आर्थिक लाभासह आर्थिक संचयाच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव तुमच्यासाठी तृतीयेश आणि अष्टमेश येतात. आता ते तुमच्या राशीत येऊन उच्चीचे होणार आहे. हे सर्व योग तुमच्या राशीत एकत्र येणार आहेत. म्हणजे शुक्र ग्रह अठ्ठावीस जानेवारी रोजी तुमच्या राशीत प्रवेश करेल. राहू ग्रह तिथे आधीपासून विराजमान आहे, त्यामुळे धनलाभाच्या संधी निर्माण होतील. महत्त्वाची बाब म्हणजे राशीतील शुक्रदेवांमुळे मालव्य राजयोग देखील निर्माण होणार आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. त्यामुळे पद, पैसा, प्रतिष्ठा या सर्व बाबी तुम्हाला प्राप्त होतील. त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. त्यासाठी तुम्ही योग्य परिश्रम करणार आहात, कारण तेव्हा राशी स्वामी आणि तृतीयेश यांच्यात परिवर्तन योग घडून येईल. त्यानंतर एकोणतीस मार्च रोजी शनिदेव जेव्हा तुमच्या राशीत प्रवेश करतील तेव्हा लाभेश राशीत आलेला असेल. हा देखील एक मोठा शुभ संकेत आपण म्हणू शकतो. याशिवाय रवी आणि बुध ग्रह देखील तुमच्या राशीत येणार असल्यामुळे अनेक प्रकारचे राजयोग तुमच्या राशीत निर्माण होतील. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. शुक्र हा सकारात्मक ग्रह आहे. नैसर्गिक शुभग्रह म्हणून आपण त्याला ओळखतो. मात्र त्याचा प्रभाव जेव्हा अतिरिक्त होतो तेव्हा त्याचे दुष्प्रभाव समोर येतात. त्यामुळे तुम्ही आपल्या इच्छाशक्तीने स्वतःच काही नियम लावून घेतले पाहिजे. ते तुमच्यासाठी लाभदायक ठरतील, कारण तुमची रास ही संवेदनशील रास आहे. म्हणून तुमच्या राशीवर कोणत्याही गोष्टीचा प्रभाव हा पटकन होतो. अशा वेळी तुम्ही स्वयंशिस्त लावून घेणं लाभदायक ठरेल. अशा प्रकारे धनु ते मीन राशीवर उच्चीच्या शुक्रदेवाचे होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह पुन्हा भेटणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.